डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्यावरती धडा तयार केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट धडा जो आहे तो नंतर पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा इन्क्लूड होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी फक्त गद्य स्वरूपात नाही तर पोवाडा स्वरूपात सुद्धा त्यांनी काही स्वतःचे जे मनोगत आहे ते मांडलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट आहे. मी तर म्हणते माझ्या विद्यालयाचे असे एक एक जे शिक्षक आहेत ज्यांच्याकडे असं स्किल आहे त्यांनी आपल्या आता विद्यार्थिनींनी सुद्धा नोंदवले की आपल्या विद्यालयाचा कोणत्या कोणत्या गोष्टीत नंबर येतो, पण अशा शिक्षकांच्यामुळे सुद्धा आपल्या विद्यालयाचं नावलौकिक होत असतं. आज त्यांना पंचायत समितीमध्ये बोलवलेलं आहे. हा जो माझ्या गावचा धडा म्हणजे आपल्या गावामध्ये विशेष काय, तुम्ही या क्रांतीच्या भूमीमध्ये जन्म घेतला म्हणजे वाळवा या ठिकाणी जन्म घेतलेला आहे आणि ती भूमी क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नावानं ओळखली जाते आणि ती फक्त महाराष्ट्रातच नाही फक्त देशभर किंवा इंटरनॅशनल लेवललासुद्धा भविष्यामध्ये ती नोंद होईल. आणि त्यासाठी माझ्या गावचा धडा म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये विशेष जी गाव आहेत त्या गावांना काहीतरी वैशिष्ट्य प्राप्त झालेलं आहे आणि त्यासाठी माझ्या गावच्या धडामध्ये भोसले सरांनी क्रांतीवीर अण्णांच्यावरती जे लेखन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याचं प्रूफ रिडिंग किंवा बाकीच्या गोष्टींसाठी ते आज जाणारच आहेत. तर पूर्ण अण्णांच्या जीवनपट जो आहे तो एवढ्या ह्याच्यामध्ये उलगडलेला आहे, पण त्याच्यामध्ये अगदी आपण सागराची शाई म्हणतो केली किंवा आभाळाचा कागद केला तरीसुद्धा ते पुरणार नाही, एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. तरीसुद्धा पुढच्या भावी पिढ्यांना विद्यार्थिनींना ते मार्गदर्शक ठरावं यासाठी अशा माझ्या गावचा धडा आणि तो आपल्या ह्याच्यात नोंद व्हावा यासाठी शुभेच्छा आणि सरांचं अभिनंदन.